आज नेवासा येथे डी फिटनेस झोनच्या माध्यमातून 2025 नेवासा तालुका स्त्रीचा किताब पटकवला आहे ताज बागवान यांनी शरीर सौष्ठव स्पर्धेचा. तरी ताज बागवान, आज आपण काय सांगाल, आपल्याला आज काय वाटतंय?
मला लय आनंद झालाय, मला लय चांगलं वाटू राहिलं नाही का, चांगलं वाटू राहिलं. काय मी जी मेहनत केली एवढे 4-5 महिन्यापासून एवढी लगन डाएट करीत होतो, त्याचा मला आज फळ भेटलं. मला खूप खूप आनंद झाला.
आणि आपण कोणत्या जिम मध्ये व्यायाम करत होता?
मी डी फिटनेस दत्तू चिंदे म्हणून जिम आहे, तिथं मी 6 महिन्यापासून तालुका श्रीची तयारी करीत होतो आणि मी आज तालुका श्री झालो.
आणि आपल्याला कोणकोणते प्रशिक्षकांचा अनुभव भेटला या फिजिक्स खेळण्यासाठी, बॉडी बिल्डिंग स्पर्धेसाठी?
मी अजून एक धन्यवाद करतो सोहेल शेख, हे माझे कोच आहे, गुरु आहे, त्यांनी मला शिकवलं आहे नाही का. मला काही माहीत नव्हतं बॉडी बिल्डिंगच्या बद्दल, डाएट काय आहे, व्यायाम कसा करायचा, काय करायचं. ते सोहेल शेख नगरचे आहेत, त्यांनी मला चांगलं मार्गदर्शन दिलं. काय तू असं डाएट घे, असा व्यायाम कर, कार्डिओ कधी करायचा, डाएटमध्ये काय खायचं, सलाड, हे मला काही माहीत नव्हतं. त्यांनी प्रत्येक गोष्टी मला समजून सांगितल्या. मी त्याच्यामुळं तालुका श्री झालो. म्हणून ते सोहेल शेखचा मी खूप खूप धन्यवाद करतो का त्यांनी मला तालुका श्रीसाठी.
आज नेवासा तालुक्यातील आपला मित्र परिवार येथे मोठ्या संख्येने उपस्थित आहे. तरी मित्र परिवाराचा अनुभव आपल्याला काय वाटतं, मित्र परिवाराविषयी काय वाटतं आपल्याला?
यांचा सपोर्ट मला आधीपासून आहे. मी तेव्हा नुसतं मला काही माहीत नव्हतं, तेव्हापासून हे लोक माझ्यावर लय प्रेम करते. माझे मित्र परिवार, माझे बागवान आहे, मी आमचे बागवान जी जमात धाकटे आम्हाला लई सपोर्ट करतो. और दूसरे ये जो है सब मेरे दोस्त है ना क्या, हिंदू मुस्लिम सब, वो सब मेरे प्यार करते, अपना अच्छा है सबके साथ.
आपण कोणता व्यवसाय करता आणि कशी आपण मेहनत घेतली?
मी किरकोळ व्यवसाय करणार आहे, भाजीपाला. माझी नेवाच्या आडतची दुकान आहे. मी तिथं सकाळी 5 वाजता आमची आडत राहते. मी रोज सकाळी 4 वाजता उठतो आणि आडतला जातो. थंडी असो पाऊस असो, मी आडतला जातो. माझा तो व्यवसाय आहे.
आज आपण तरुणांना काय संदेश देणार या माध्यमातून, काय संदेश देणार?
काय भाऊ, व्यसन करू नका, जिम लावा, व्यायाम करा, चांगला आहार घ्या, चिकन अंडे खा, चांगली बॉडी बनवा आणि तुम्ही पण नेवासा श्री पटकू शकता. मेहनत केली तर सगळं होऊ शकतं.
आज इथं डी फिटनेस झोनने आयोजित केलेल्या शरीर सौष्ठव स्पर्धेसाठी एक 65 वर्षाचा तरुण पण एक म्हातारा माणूस आज इथं डी फिटनेस झोनमध्ये खेळण्यासाठी आलेला आहे. तरी आपण काय सांगाल?
मी पोरांना हा संदेश देऊ शकतो का, सर्व मुलांनी व्यायाम करा. व्यायाम हा फार महत्वाचा आहे. निरोगी राहा, आईवडिलांची सेवा करा. धन्यवाद.
आणि आज आपण कोणत्या गटात?